हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. छंद रेसिपीचा या यूट्यूब चॅनलमध्ये मी सुवर्णा आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आणि मी आज तुमच्यासोबत होममेड मनुके कसे बनवायचे त्याची रेसिपी शेअर करत आहे. तर त्यासाठी मी नॉर्मली आपले जे मार्केटमध्ये द्राक्षे भेटतात तेच द्राक्षे आणलेले आहे आणि त्यापासून हे असे खूप छान सुंदर असे मनुके बनवून दाखवणार आहेत. कुठल्याही केमिकलचा वापर न करता झटपट पाच मिनिटांमध्ये आपण हे मनुके बनवू शकतो. फक्त त्याला वाळायलाच तेवढा वेळ लागतो, बाकी अदरवाईज एकदम साधी सोपी प्रोसिजर आहे. चला तर मग आता आपण मनुके बनवायच्या रेसिपीला सुरुवात करूया. मी इथं मनुके बनवण्यासाठी एक कढाई घेतलेली आहे आणि त्यामध्ये आता आपण पाणी टाकून घेऊया. तर मी इथे ना दोन ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे आणि यावरती ना एक चाळण ठेवून घेणार आहे. तरी ही चाळण मी पुरण काढण्यासाठी वापरते, तुम्ही कुठलीही चाळण ठेवू शकता. आणि यावरती आपण झाकण ठेवून मस्त उकळी काढून घेणार आहोत. आणि इथं मी मनुके बनवण्यासाठी ना हे अर्धा किलो द्राक्षे घेतलेले आहेत. आता आपण हे पूर्ण एक एक करून मोकळे करून घेऊया. आणि सर्वप्रथम हे द्राक्षे ना मिठाच्या पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. हे बघा, मी सर्व द्राक्षे आता ना मोकळे करून घेतलेले आहे. हे बघा, आता इथं पाण्याला पण मस्त उकळी आलेले आहे. आता यामध्ये आपण हे सर्व ग्रेप्स टाकून घेऊया. जास्त असं एक वर एक ठेवायचे नाही, असं साईडला मस्त पसरून घ्यायचे. आणि यावरती आता आपण पुन्हा झाकण ठेवून हे छान वाफवून घेऊया. आणि याचा फक्त नॉर्मली कलर बदलेपर्यंतच आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. आणि लक्ष ठेवायचं, याचा थोडासा कलर चेंज झाला की लगेच हे काढून घ्यायचे, कारण जास्त ओव्हर जर कुक केले ना तर आपले जे द्राक्षे आहेत ना ते पूर्ण फुटतात आणि आपले मनुके व्यवस्थित होत नाही. तर हे पाच मिनिटात छान वाफवून होऊन जातात, जास्त वेळ काही लागत नाही याला. हे बघा, तीन मिनटं झालेले आहे आणि आपल्या काही ग्रेपचा बघा कलर चेंज झालेला आहे, काही अजून राहिलेले आहेत. अजून दोन मिनिटासाठी पुन्हा आपण याला छान वाफवून घेऊया. तर आता आणखीन मी तीन मिनटं होऊ दिलेले आहेत. आणि बघा, आपल्या ग्रेप्सचा कसा कलर पूर्ण चेंज झालेला आहे. आधी पूर्ण ग्रीन ग्रीन दिसत होते, आता थोडे येलो झालेले आहेत. आता मी इंडक्शनचा फ्लेम पण बंद करून देते आणि एक दोन मिनिटासाठी पुन्हा असं गरम याच्यावर थोडंसं आपण राहू देऊया.
आता आपण हे एका ताटामध्ये काढून घेऊया. हे बघा किती मस्त आपले असे ग्रेप्स छान आता वाफवून तयार झालेले आहे. आणि आता हे जे ग्रेप्स आहेत ना वाफवलेले, हे ग्रेप्स मी उन्हाला दोन ते तीन दिवसासाठी छान वाळवून घेणार आहेत आणि छान वाळल्यानंतर मी तुम्हाला दाखवेल. पण आता इथं आमच्याकडे डेन्मार्कमध्ये ऊन खूप कमी आहे, मे बी याला मला तीन ते चार दिवसही लागू शकतात वाळवायला. पण आपल्या इंडियामध्ये खूप ऊन आहे, त्यामुळे हे तुम्ही दोन दिवसामध्ये खूप छान असे एकदम कडक वाळून तयार होतील. आणि तुम्ही असे मनुके घेण्यापेक्षा ग्रेप्स आणल्यानंतर हे असे मनुके नक्कीच ट्राय करू शकता. चला तर मग मी आता तुम्हाला पुन्हा वाळल्यानंतर हे ग्रेप्सचे मनुके कसे झाले ते दाखवते. हे बघा, हे माझे मनुके आता वाळून तयार झालेले आहेत आणि हे मनुके वाळण्यासाठी मला तीन दिवस लागलेले आहे. तुम्हाला मी सांगितलं आहे की आमच्याकडे इथं ऊन जास्त नसल्यामुळे मला इथं वाळण्यासाठी त्याला तीन दिवस लागलेत. तर आपल्या इंडियामध्ये ना दोन दिवसात किंवा एका दिवसातही खूप छान वाळू शकतात. तर हे बघा, कुठलंही केमिकल न वापरता आपल्या साध्या एकदम नॉर्मली आपण जे मार्केटमधून आणतो त्या द्राक्षापासून किती छान आणि किती मस्त असे हे मनुके तयार झालेले आहेत. तर तुम्ही पण ही रेसिपी किंवा हे असे मनुके नक्की घरी बनवून बघा. आणि जर हे मनुके तुम्हाला आवडले तर माझ्या मनुक्याच्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि छंद रेसिपीचा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.